नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता आपल्या इथं भेंड्या तोडण्याचा आता सध्या कार्यक्रम चालू आहे आणि कोण तोडू लागतं आपल्याला बघू शकता. नमुताई किती कामाची मुलगी आहे बघा. तिला मोठ्या भेंड्या तोडता येत नाहीत बघा. तिला तिला काय होतं का, अशी भेंडी जी आहे ना ती माझ्या पिल्लूला तोडताच येत नाही. हे हे आता मग अशी तोडायची आपल्या हातानं. वा, पाहू शकता भेंड्या तोडायला आमची नमुताई इतकी शाळेत कितीला जाते रे बाळा तू? चौथीला जाते ना. आणि दररोज काम करू लागते. पलीकडे ककड्या चालू आहेत तोडायला, त्या काकड्या तोडू लागते, भेंड्या तोडू लागते, है ना? पण कधी मध्ये अंगात येतं ना तुझ्या? कोणचा देव येतो रे अंगात? हा, कोणताच येत नाही का? साती आसराचं चांग भलं करते मग, है ना? दाखव किती तोडल्यात तू भेंड्या, दाखव.
तशी चोरायला लागले.
आताशी तोडायला लागली वय. बघ असा कारभार करते बघा, हे नकटा कारभार. एखादी बार भेंड्या अर्ध्यातनच तुळती है ना? तिला आता उद्या वडापाव खायला आणायचा आहे बाजारून. करणार बाळा, धर तुझ्या पैसे टाक भेंड्या धर.
बादली कुठे गेली?
बादली बादली गेली बाहेर.
चलत गेली का?
विमानाने गेली ना.
चलत गेली का काय पाय?
चलत गेली का पाय पाय. वा, बघा कशी जोक करते आमची नमताई. अरे मला सापडती का नाही तू? ए बाळा,
इकडे.
तिकडे ये वय. वा वा वा, तका तका तिथे लय हुशार आहे आमचं बाळ.
या मित्रांनो, ककड्या खायला, भेंडी खायला.
भेंडी खायला, काकड्या खायला या मित्रांनो. <laughs>
कच्चीच खाऊ नका.